ही आता ना रेडी करते ना ऑर्डर. ही कुठली आहे? खारघरची ना?
खारघरची.
तर प्रीतीताई ते ऑर्डर केलेली आहे. तर इथे 2 प्लेट कोलंबी करी ना आणि 1 प्लेट कोलंबी मसाला.
हो. कोळंबी मसाला.
आणि परत ताईने तिसऱ्या पण सांगितल्या होत्या, पण आज मार्केटला भेटल्या नाही, कारण ते म्हणजे 3-4 दिवस मार्केट आता बंद असणार, म्हणजे शुक्रवारी मार्केट आता ओपन होणार पनवेलचं. तर हे बघा इथे तुम्ही 2 प्लेट कोलंबी करी बघताय. आणि हा उरणची एक ऑर्डर आहे. आणि याच्याच सोबत, याच ऑर्डर सोबत आपल्याला ना हे पण बनवते मटन, सुका मटन सांगितलं आहे. आणि उरणची ऑर्डर आहे. उरणच्या ऑर्डरमध्ये बघा भरलेल्या चिंबोऱ्या, चिंबोऱ्या बघा कसल्या भरलेल्या आहेत, एकदम अंड्याने भरलेल्या आहेत चिंबोऱ्या. मग त्याचबरोबर निवट्या पण सांगितल्या, निवट्या फ्राय, पुन्हा कालवं मसाला, अजून जाऊला पण सांगितलेला आहे ना ताईने.
पण आहे.
बोंबील, हा बोंबील मॅरिनेशनसाठी ठेवलेले स्नेहाने, बोंबील फ्राय सुद्धा आहे. तर एवढ्या रेसिपी स्नेहाला प्रिपेअर करायच्या आहेत. बघा इथं ऑलरेडी 2, 2 आणि 1 3, 3 बनतात ना, 3 बनतात.
हां.
ही 4 5 6 7 जवला आणि बोंबील फ्राय 8 9, 9 रेसिपी टोटल करायची आहेत. तर चला कंटिन्यू करा. आणि फायनली आता इथली खारघरची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. तर आता कोथिंबीर टाकते. तर ही ऑर्डर आपली ताईंची कंप्लीट झालेली आहे. आता we फास्टचा तो जो डिलिव्हरी बॉय आहे त्याचा फोन आला होता, तर चला त्याला पटापट आता पॅकिंग करून देऊया. We fast delivery बॉयला ऑर्डर देता देता स्नेहाने या पण इथे डिशेस कंप्लीट केलेले आहेत. ही जवला बघताय, मग त्यानंतर हा कालवा मसाला, हे बघा निवट्या, ज्याला आपण मड स्केपर बोलतो ना स्नेहा,
हो, खूप दिवसातून आलं ना ऑर्डर.
हा, आणि खायला खूप टेस्टी लागतात. इथे बोंबील फ्राय बघताय तुम्ही. आणि बघा इथे आगरी कोल्यांची शान, भरलेल्या अंड्यांची चिंबोरींचा कालवण.
काल.
तर उरणची म्हणजे बोकडविऱ्याची ही ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला आता जाऊया ऑर्डर द्यायला. ना बोकडविरावरती होती बघा या ताई. नमस्कार ताई, कशात?
नमस्कार. मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात?
एकदम मस्त. आणि दुसरी वेल ताई आपल्याकडनं ऑर्डर केलेली आहे, तर ही तुमची ऑर्डर.
Thank you.
आणि लास्ट टाइम जेव्हा तुम्ही ऑर्डर केला होता तेव्हा जेवण कसं होतं ताई, एकदा सांगा.
एकदम मस्त होतं आणि म्हणूनच सेकंड ऑर्डर दिली आहे. आणखीन केले असतं मी, पण फक्त आता संडेला सुट्टी भेटते म्हणून त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो.
हां हां हां, अच्छा.
तर खूप आवडलं जेवण तुमचं, खूप टेस्ट भारी आहे.
आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय बोलणार, करायला पाहिजे का ऑर्डर एकदा तरी?
नक्कीच करायला पाहिजे. एकदा नाही, नेहमी करा, करून बघा. त्याच्यानंतर तुम्ही माझ्यासारखे रिपीट ऑर्डर्स देणारच नक्कीच.
Thank you, thank you so much ताई. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. आणि आता हा पण जेवण झाल्यावरती नक्की आम्हाला एकदा मेसेज करून सांगा जेवण कसं होतं.
ठीक आहे, ठीक आहे.
चला thank you.
Thank you.
तर मित्रांनो आता मी बोकडविऱ्यावरनं ऑर्डर देऊन आलोय ताईला आणि थोडासा मला म्हणजे अर्धा तास लेट झाला. अर्धा तास लेट का झाला माहिती आहे का? बोकडविऱ्यावरती मी गेलो होतो CNG टाकायला आणि जिथे आपला CNGचा लॉक असतो ना तिथे म्हणजे चावीच माझी तुटून गेली.
हो.
तर आपल्याला एक रिक्षावाला भेटला होता, तर त्या रिक्षावाल्याने म्हणजे डायरेक्टली ऑन कशी करतात ना, म्हणजे डायरेक्ट चालू कशी करू शकते रिक्षा ते मला दाखवलं. मग तशी मी रिक्षा डायरेक्ट चालू करून घरी घेऊन आलो.
घेऊन आले.
तर दुसरी एक चावी होती आपली रिक्षाची, तर ती चावी शोधली आणि मग सॉल्व्ह झाला प्रॉब्लेम.
हो, झाला. हो, मग काय.
पण थोडासा आता मला भीती वाटायला लागली, जेव्हा पण आपण बघा रिक्षा कुठे पण पार्किंग करतो आणि जातो तर कसं आहे माहिती, हे भरपूर रिस्की आहे.
कारण असं खूप सारे मॅटर झालेलं आहे. APMC वाशीमधून खूप सारे ऑटो रिक्षामध्ये चोरून नेलेले आहेत खूप लोकांनी.
कारण एकदम सिम्पल आहे चालू करायची असेल तर रिक्षा एकदम सिम्पल आहे, काय जास्त हे नाही. म्हणून मी व्हिडिओमध्ये पण नाही दाखवलं, कारण खूप जण असं बघतील बरोबर ना, म्हणून मी व्हिडिओमध्ये दाखवलं नाही कशी चालू करतात ते.
हां, हां. बरोबर ना.
तर आता याच्या पुढे कधी पण आम्ही बाहेर जातो ना रिक्षा घेऊन, तर पे पार्किंग असेल ना तिथेच लावणार रिक्षा आणि जाणार.
हो, आपले 40-50 रुपये जातात, पण आपली सेफ राहते ना.
हा, फुकटचा टेन्शन नको, आधीच EMI वरती रिक्षा आहे.
हो, हो, तेच तर.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता ना आम्ही रेसिपीला सुरुवात करतोय. तर आता कोणते कोणते ऑर्डर येतात?
तर आपण आता चिकन तंदुरी करणार आहोत फुल आणि अर्धा किलो चिकन करी करायची आपल्याला आणि 2 प्लेट आहेत प्रॉन्स भात.
हा, आणि ही ऑर्डर आपल्याला कोणी दिली? स्वामी.
स्वामिनी ताईनी.
आणि तुम्हालाही देखील आमच्याकडनं जेवण ऑर्डर करायचं असेल स्नेहाच्या हाताचं जेवण, तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहाच्या हातचं जेवण ऑर्डर करू शकता. लक्षात ठेवा, जर तुम्ही जवळपास म्हणजे 15 किलोमीटरच्या आतमध्ये असणार तरच मी येणार, आणि 15 किलोमीटरच्या बाहेर असणार ना तुम्ही तर तुम्हाला वी फास्टने ऑर्डर करावं लागेल.
हो. आणि जरी हे 15 किलोमीटरच्या नंतर तुमच्यापर्यंत येत आहेत तरी जेवढा डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला वी फास्टनी द्यायला लागेल तेवढंच हे पण घेणार, म्हणजे आम्ही पण तेवढंच घेणार.
ओके.
म्हणून आम्ही विचार करतो की आपला पण टाईम वाचतोय, वी फास्टनी तुमच्याकडे येतोय पण जेवण, तर तुम्ही वी फास्टच करा, एकदम बेस्ट आहे.
हा. आणि मित्रांनो प्लीज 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 आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय माहिती नाही, व्हिडिओज बघतात पण चॅनलला सबस्क्राईबच नाही करत.
हां, सबस्क्राईब पण नाही करत आणि व्ह्यू पण देतात, लाईक्स पण नाही करत. मी किती वेळा बोलले की आता लाईक्स कमी होत चालले, म्हणजे कसं असतं आपले व्ह्यू भरपूर असतात पण त्याप्रमाणे लाईक खूप कमी करतात.
हा, लाईक पण नाही बघत. हा, तर मित्रांनो प्लीज, हा,
आम्ही एवढी मेहनत करतोय, चांगलंच दाखवतोय, काही वाईट पण नाही दाखवत की तुम्ही लाईक नाही करण्यासारखं पण काही नाही आहे की न डिसलाईक करणार म्हणून.
तर मी हा
डिसलाईक तर दिसत नाही आपल्याला, पण लाईक तरी करा, आम्हाला समजेल की आम्हाला तुम्ही करेज करताय, आम्हाला मोटिवेशन मिळतं याच्यातून.
हा, जर जास्त लाईक आल्यावरती कसं म्हणजे आम्हाला पण मोटिवेशन मिळते, अरे यार मस्तपैकी लाईक आले, चल पटकन दुसरी एक व्हिडिओ बनवूया.
आपण मेहनत करतो ॲक्च्युली, कसं मेहनत करून व्हिडिओज बनवतोय, काही नाही बनवत की असंच घरात बसलोय, हे केलंय ते केलंय, काहीतरी आम्ही तुम्हाला दाखवतोय की मेहनत करतोय आम्ही, तर तुम्ही हे तरी लाईक करा, दुसरे व्हिडिओज नका करू पण या व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त.
हा. <laughs> तर प्लीज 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 मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर ऑलरेडी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा.
नक्कीच करा.
तर ज्याला कोणालाही घरी कुकरवाली तंदुरी ट्राय करायची असेल तर ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि घरी बनवा मस्तपैकी एकदम चवदार.
हो हो, एकदा जेव्हा तुम्ही घरी बनवाल ना तर रेस्टॉरंटमधले सर्व तंदुरी विसरून जाणार, इतकी टेस्टी, इतकी अप्रतिम लागते ना. आणि बोलतात ना पोट भरून खातो आपण. ते हॉटेलमध्ये म्हणजे अर्धापेक्षा पण कमी देतात, कधी कधी देतात फुल, पण ते अर्धच असतं फुल बोलून सुद्धा.
हा हा बरोबर.
आपण होल चिकन करू शकतो घरी आणून पण.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता करूया आपण ऑर्डर रेडी करायला सुरुवात. आता स्नेहाची झाली घाई.
मी विसरलेले की आला लसूणची पेस्टच संपली, मी बनवलीच नाही परत. आणि मी कसं ना फ्रेशच बनवते, मी ते फ्रीजमध्ये ठेवून मला नाही आवडत.
आम्हाला खूप जण सजेस्ट सुद्धा करतात का तुम्हाला जेव्हा ऑर्डर असेल ना भरपूर, तर अगोदरच तुम्ही पेस्ट वगैरे बनवून ठेवा.
ते एक दिवसासाठी ठीक आहे, पण ते कधी राहिलं ना फ्रीजमध्ये मग त्याचा स्मेल येतोय, मग मला अजिबात आवडत नाही. मी फ्रेश बनवते आणि फ्रेशची जे टेस्ट लागते ना ते ठेवलेली याची नाही लागत पेस्टची.
हा.
आपण घरीसाठी खाऊ शकतो तसं ठेवलेलं पण ना.
आता लसूण पण किती महाग झालंय ना मार्केटमध्ये, आता 240 रुपये किलो झालंय.
किती आहे आता, काय किलो आहे? कमीच नाही होत ना, कधीपासून तेवढंच आहे.
हा हा हा. तर तुमच्या एरियामध्ये लसूण काय भाव आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि बघ आपण चांगली क्वालिटीचंच लसूण यूज करतोय, असं नाही की छोटं ते चायनीज बिनीजवाले यूज करतात तसं पण नाही यूज करत.
हा. ते बघा स्नेहाने आता इथे चिकनच्या रेसिपीला पण सुरुवात करते. इथे चिकन मस्त थोडंसं फ्राय करून ठेवलेलं आहे ना.
हो हो,
आणि आता इथे चिकन तंदुरी बनवण्यासाठी बघा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतलेला आहे. किती चम्मच घ्यायला लागेल?
4 चम्मच घेऊया,
4 चम्मच.
छोटा चम्मच आहे.
ओके.
हळद घेऊया,
हळद,
आला लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेणार आहे मी.
हिरवा वाटण.
हो,
आणि कोंबडी आहे ना ही 1200 ग्रॅमची आहे,
आपण हे बनवलेला काय बोलते मटन रान, ते पण 1200 ग्रामचाच होता.
1250.
हो, आता हे बघा इथे मी हे घेतलेलं आहे तंदुरी मसाला, चिकन तंदुरी मसाला.
तंदुरी मसाला. अच्छा अच्छा, चिकन तंदुरी मसाला टाकलेला आहे. किती? 2 चम्मच.
2 चम्मच, 2 पेक्षा थोडा कमी आहे, 2 चम्मच घेतले दही.
हा, 2 चम्मच दही घेतलेलं आहे.
बटर घेतलेला इथे 1.5 चम्मच,
आणि बघा आता स्नेहाने 1.5 चम्मच बटर टाकलेलं आहे.
आणि घेतला इथे अर्धा लिंबूचा रस.
एक तंदुरीसाठी अर्धा लिंबूचा रस बस होईल.
हो बस होईल, कारण आपण दही पण ॲड केलं ना.
ओके. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि मग त्यानंतर मस्तपैकी आपल्याला मसाल्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो सेम पद्धत जे मटण रान बनवले ना तसंच ना.
फक्त इथे आपण काय केलंय, चिकन तंदुरी मसाला यूज केलेला आहे बस.
हा, बाकी सगळे आपले मसाले होते त्याच्यामध्ये, याच्यामध्ये फक्त चिकन तंदुरी मसाला घेतलेला आहे.
हो, तर बघा चिकन चांगल्या प्रकारे आपण एकदम क्लीन केलेलं आहे. आता आपण कट करूया. म्हणजे कट्स दिल्याने कसा आतपर्यंत मसाले जातात आणि टेस्टी पण होते आणि शिजतोय पण मस्त. तर बघा आता आपण जे मसाला रेडी केला आहे मॅरिनेटसाठी चिकनला ते लावून घेऊया चांगल्या प्रकारे. एकदम भरून भरून लावायचं आपल्याला, कमी नाही लावायचं. सर्व मसाले चांगल्या प्रकारे मी चिकनला लावून घेतलेला आहे. आता 2 ताससाठी मी मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे.
तंदुरी मॅरिनेशन होईपर्यंत स्नेहा आता चिकन बनवते ना, Chicken curry, special chicken curry.
हो,
आणि ती पण कोणत्या मसाल्यामध्ये? स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये. आणि बघा इथे कोलंबी भातसाठी 2 कोलंबी भात सुद्धा ऑर्डर आहे. तर मॅरिनेशन म्हणजे मसाले वगैरे लावून ठेवलेले आहेत मॅरिनेशनसाठी. आणि इथे सर्व मसाले टाकून मसाल्यामध्ये चिकन मिक्स करून आता झाकण दिलेलं आहे. आणि आता तुम्हाला वाटत असेल का स्नेहाने याच्यामध्ये पाणी नाही टाकलं, तर स्नेहाची स्टाईल आहे, प्रत्येक वेळी वेगवेगळी रेसिपी बनवत असते. तर हे बघा आता चिकन पण झालेलं आहे. आता स्नेहा झाकण काढते.
चिकन चांगल्या प्रकारे मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण याला प्रेशर कुक करूया.
तर हे बघा फॉईल पेपर घेतला, मग त्यानंतर कुकरमधलं झाकण घेतलेलं आहे ना.
हो,
त्याला काय बोलतात स्नेहा एकदा?
कुकर स्टँडच बोलतात I think याला.
कुकर स्टँड. याला बघा असं अशा प्रकारे आपण हे लावणार आहोत फॉईल पेपर आणि इथे ठेवणार आहोत.
फक्त बघा मी थोडंसं ओलं करून घेतलेला, आज ऑइल बिल काहीच नाही लावलं आपण.
आणि बघा सानू पण आली. सानूचं आता शेवटचे किती 2 पेपर आलेत ना?
एक लास्ट, एकच.
एक का 2? एकच सानू. मग नंतर काय करणार?
फिरायला जाणार सानू?
काय नाही खेळणार का कुठे?
खेळणार, फक्त खेळणार, टीव्ही बघणार आणि बाहेर कुठे जाणार.
तर हे बघा स्नेहाने मस्तपैकी तंदुरीला कुकरमध्ये ठेवलेली आहे आणि सानूला पाणी हवंय ना.
हां थांब.
आणि आपण आता काय करणार आहोत, 35 ते 40 मिनिटं पण शिजून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरती.
मीडियम फ्लेमवरती,
हां, सिटी आली नाही आली काहीच फरक पडत नाही, कारण चिकन चांगल्या प्रकारे शिजून निघते आपलं.
कारण लास्ट टाइम आपण बनवलेलं आहे कुकरमध्ये.
हो, काय झालेला अजूनपर्यंत आहे.
ज्युसी ज्युसी.
हो, ज्युसी झालेला बरोबर. आपण 40 मिनिटं हे करून घेतलेलं आहे प्रेशर कुक. बघा बघा पाणी किती सुटलेलं आहे बघा.
हे बघा थोडासा फक्त ना हलका पाणी सुटलेलं आहे बस.
हो, आता चांगल्या प्रकारे आपण रोस्ट करून घेणार आहोत.
ओके, तर चला
बघा आपल्यासाठी एक ताई आहेत, सुचिता ताई आहेत आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून, आपल्याकडून मसाला घेत आहेत. तर ताई सानू मला आणि यांच्यासाठी खूप सारे ऑर्डर केलेले आहेत. तर याच्यातून दोन, हां म्हणजे प्रत्येकाला एक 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 म्हणजे 6 5 असं 5 6 घेतले ना.
ड्रेस.
तर माझ्यासाठी पण पाठवलेत बघा. आता ड्रेस आलेले आहेत माझ्याकडे. ताई साईज पण विचारलेला, आम्ही बोललेले एक एक बस झाला, पण ताई 5 6 5 6 असं केलेले आहेत. आता एक एक करून येतात. बघा एक ड्रेस आहे, छान आहे ना, सुंदर दिसते, कलर पण खूप छान आहे ना, मेहंदी कलर आहे.
हा छान आहे. हा मस्त आहे. मस्त कलर आहे.
तर याचा प्लाझो सोबत आहे, मी कधीतरी वेअर करेल ना तेव्हा पण तुम्हाला पूर्ण लुक दाखवणार. अजून एक कुर्ती आहे, हा कुर्तीच आहे, सर्व कुर्तीमध्येच पाठवले मला इंडियन.
हे काय कुर्ती आहे का? आणि सानूसाठी पण खूप सारे असे ड्रेस पाठवलेले आहेत, अजून आले नाही, येतील आता ते.
खूप सारे ते आता येतील ते एक एक करून. थांब ना, थांब नीट बाबा.
आम्ही जसं मग सांगितलेलं का नका म्हणून ताई, तर ताई सांगते काय बोलते, आम्ही बोलतो प्रेमाने पाठवते म्हणून.
हो, माझा तेवढा तुमच्यावरती म्हणजे तुमचे व्हिडिओ इतके चांगले असतात आणि आम्हाला खूप आवडतात, पण तुम्हाला मी प्रेमाने पाठवते.
हा हे बघा कुर्ती आहे का?
हां, अशी माझ्याकडे एक होती ना ब्लॅकवाली, अशीच आहे ना, छान आहे, मी मस्त अल्टर.
हा छान आहे, मस्त आहे. हा आणि माझ्यासाठी पण 2 टी शर्ट पाठवलेले आहेत. स्नेहा दाखव जरा, माझा हात जरा बिझी आहे. हे बघा ब्लॅकवाली एक आणि एक व्हाईटवाली आहे ना.
हे बघा, एक ब्लॅक एक आहे, एक व्हाईट आहे. अजून पण आहेत ते एक एक करून येणार आहेत.
बाबा बाबा एवढे कपडे कपडे तर किती झालेत ना घरी पण.
तेच ना. हे व्हाईट आहे ना,
हा
अच्छा कॉम्बो वाला आहे वाटते हे सेम. हां
हे बघा मीडियम साईज, हा परफेक्ट आहे माझ्यासाठी. तर thank you so much ताई, तुम्ही आम्हाला हे एवढं पाठवलात.
मस्त वाटतं ना. Thank you ताई. आणि आमचा एवढा विचार करताय तुम्ही एकदम फॅमिलीसारखा, बरोबर ना? कारण एवढं कोण कोणाला कपडे वगैरे कोण विचारच नाही करणार इतका, यांना कपडे देऊ दे असं करू दे.
हा मग
पण आम्ही ॲक्च्युली नाही बोललो ताईला, नंतर पण सांगितलं ताई कॅन्सल करा, एक एक बस झाला. पण ताई बोलले नाही आता तुम्ही घ्या, बोलते मी केलेलं आहे. तर खरंच thank you so much ताई.
thank you thank you.
आई मस्त आहेत ना, सुंदर दिसतील.
हा छान आहेत.
आता मला बघा एक्स्ट्रा स्मॉल आहे तरी ना इथून थोडं थोडं टाईट करायला लागेल अल्टर, सुंदर दिसेल. पण बघूया कशी शिजली आहे बघा, एकदम इझिली कट झाली म्हणजे शिजली एकदम बघा, मस्त छान झाली.
हा हे बघा कुकरवाली तंदुरी. आता काय करायचं?
आता आपण रोस्ट करून घेणार आहोत.
रोस्ट करायचे.
हां, जसं आपण करतो.
निघल ना, गलणार नाही ना?
हां निघेल ना, नाही नाही
कारण तंदुरी माहिती नाही याच्यातली कशी होते.
नाही होईल मस्त. उलट अशीच तर मस्त लागते खायला, एकदम शिजलेली असते, मस्त टेस्टी लागते ना.
हा हे बघा स्नेहाने ना जाली घेतली तंदुरी भाजण्यासाठी. हे बघा कोळसा आता मस्तपैकी जाळून घेतलेला आहे. याच्यावरती काय करणार माहिती का स्नेहा, बटर टाकते.
हो. तर आता थोडंसं बटर लावून आपण रोस्ट करून घेणार आहोत.
फायनली तुम्ही बघू शकताय ऑर्डर कंप्लीट केलेली आहे स्नेहाने. आता इथे तुम्ही बघताय कोलंबी भात 2 आहेत आणि इथे तुम्ही बघताय तंदुरी, कुकरवाली तंदुरी. तर फायनली आपली ऑर्डर रेडी झालेली आहे. तर चला आता डिलिव्हर करूया. पण उलवेमध्ये आहोत डेल्टा टावर 2 आणि ताईने गाडी पाठवली, तर हे ड्रायव्हर आहेत. तर चला त्यांना देऊया आपण ऑर्डर. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर ही ताईंची ऑर्डर आहे.
हो हो.
किती वाजेपर्यंत पोहोचणार? तरी पण 1-1.5 तास लागेल ना?
हा, 1-1.5 तास लागेल.
ओके, तर चला आरामात जावा.
हा, चालेल.
चला thank you. तर हे बघा हे दादा आहेत, शिवडवरून आले ना?
हा, तनय.
काय नाव? तनय. तर मसाला आपल्याकडनं ऑर्डर केलेला आहे. तर तुमच्या रेसिपीमध्ये जेव्हा यूज करणार ना घरातले तेव्हा नक्की सांगा मसाला कसा आहे.
ठीक आहे, चालेल.
आणि thank you, thank you so much. बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, कसे आहेत?
संदीप दादा. आणि नमस्कार ताई, कसे आहेत?
<laughs> मस्त मस्त, एक नंबर.
मस्त ना? तर दादा ना आपल्याकडनं दर महिन्याला तुम्ही घेताय ना मसाला, तर यावेळेस 1 किलो घेतला वाटते, आता नॉनव्हेज जास्त म्हणते वाटते.
Thank you, thank you. खूप छान आहे मसाला. <laughs> नॉनव्हेज जास्त खाणार आहे.
<laughs> मुलगा, दादांचा मुलगा आहे.
हा मुलगा माझा.
काय नाव?
साहिल.
साहिल. काय करतो, जॉबला जातो का?
मी जॉबला आहे.
अच्छा अच्छा, कुठे जॉबला जातो?
इथे बेलापूरला क्लिनिक आहे, ॲनिमल हॉस्पिटलमध्ये.
बेलापूरलाच का? अच्छा अच्छा. आणि thank you so much दादा, तुम्ही आमच्याकडनं दर महिन्याला मसाला घेताय, एक प्रकारे तुम्ही आम्हाला हेल्प करताय ताई.
Thank you, thank you.
आणि असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या.
खूप व्हिडिओ छान असतात तुमचे, लय भारी आहे.
Thank you, thank you so much. चला दादा, thank you.
Thank you, thank you, bye.
तर मित्रांनो आता मस्तपैकी आमचं जेवण झालेलं आहे. तर बघा शेवटची ऑर्डर होती ना ती ताईंची, स्वामिनी ताईंची, त्यांचा ड्रायव्हर म्हणजे ताईंनी ड्रायव्हर पाठवला होता.
हो.
मग त्यानंतर मी गेलो 3-4 मसाले आपले म्हणजे जे उलवेमध्ये राहतात, नाहीतर आपले सीवूड बिवूड असं म्हणजे साईडना ज्यांना डिलिव्हरी चार्ज, हां
पिकअप करायला येतात ते, म्हणजे आपल्याकडून येऊन घेऊन जातात ते.
हां, तर त्यांना सर्वांना म्हणजे असं टोटल 5 ते 6 जण होते.
हो.
ज्यांना व्हिडिओमध्ये यायचं त्यांना व्हिडिओमध्ये मी घेतला आणि काही जण बोलत होते का नको म्हणून, म्हणून नाही घेतले व्हिडिओमध्ये. तर सर्व मसाले वगैरे दिलेले आहेत. आता उद्या मसाले पॅकिंग करून आम्हाला कुरिअर पण करायचे आहेत.
हो.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.